नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. आज होती विश्वकर्मा जयंती, त्यानिमित्तानं मी मामाकडे जात होतोय. तेवढ्यात समजलं की नरडव्याचं सप्त पण चालू आहे. म्हटलं मामाकडे जाता जाता म्हटलं सप्त्याक पण जाऊया. कामावरनं घराक निघालोय आणि नंतर मी पोचलोय मामाकडे. मामाकडे थोडी विश्रांती घेतली, खेळान इलो तशी तयारी केली आणि थोडी TV बघून नंतर आम्ही निघालो नरडव्याक जाऊ. नरडव्याक जाता जाता आमरड बाजारातून जात होतो, तेवढ्यात दिसला हनुमान मंदिर. मग हनुमान मंदिरचा पण एक व्हिडिओ बनवूया. कळसुली मार्गे आम्ही निघालो नरडव्याक. ह्या असा नरडव्याचा विठला देवी मंदिर. नंतर आम्ही गेलो ते म्हणजे नरडव्यातील सप्ताह चालू असलेल्या अंबादेवी मंदिरमध्ये. अंबादेवीच्या मंदिरामध्ये छान प्रकारे डेकोरेशन केला होता, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. नरडवे गावात अंबादेवीचे दर्शनाक येण्याचं कारण म्हणजे ह्यो असा माझ्या मामाचं मूळ गाव, त्यामुळे म्हटलं मामासोबत आपण जाऊया. मामा पंढरपुरात गेले, त्यामुळे कमलेश आणि मी आम्ही दोघीजण गेलो अंबादेवी मंदिरात. तिथे गेल्यानंतर देवीसाठी ओटी घेतली आणि आम्ही मंदिरात प्रवेश केला. अतिशय स्वच्छ व सुंदर परिसर तुम्ही बघू शकता. त्या ठिकाणी एक थोडा गायन चालू होता. नंतर आम्ही मंदिरात प्रवेश करून दर्शन घेतला. घाटाच्या पायथ्याशी असलेलं नरडवे गाव, सगळे समाज एकत्र येऊन ह्यो अंबादेवीचो हरिनाम सप्ताह उत्कृष्टरित्या साजरो करतात. ही असा अंबादेवी मंदिरातील तरंगकाठी, तुम्ही पण या तरंगकाठीचं दर्शन घ्या. ह्या असा गांगोचा देवस्थान. त्यानंतर मात्र तुमका डेकोरेशन दाखवूया कशा प्रकारे डेकोरेशन असतं या. तिसरं चौथो दिवस होतो काहीतरी, त्याच्यामुळे गर्दी थोडी कमी होती, पण गायनाचे कार्यक्रम 2-3 ठेवलेले होते, 2 भजना होती. आम्ही थोडे लवकर गेलो, त्याच्यामुळे ती भजना वगैरे ऐकायला भेटली नाही, कारण आमका पुढे जायचं होता विश्वकर्मा जयंती, त्याच्यामुळे आम्ही लेट जाऊ नाही तिकडे. ह्यो असा हरिनाम सप्ताहाचो घट. त्यानंतर मात्र तुमका गावचा ग्रामदैवत दाखवूया. ह्या असा अंबादेवी मंदिर. अंबादेवी मंदिरात ती अंबादेवीची मूर्ती, अतिशय सुंदर सजावट आणि फळांवर नाव कोरलेलं असा श्री अंबादेवी प्रसन्न म्हणून, तुम्ही बघू शकता. व्हिडिओबद्दल एक सांगूचा तर डेली व्हिडिओ करते ती रोजच्या रोज टाकू शकणार नाही, कारण थोडा काम पण असता, जॉब पण असा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हॉइस ओव्हर करणं म्हणजे काय साधी गोष्ट नाही. नंतर आम्ही निघालो विश्वकर्मा जयंतीसाठी दिगवळे गावात मिस्त्रींकडे. छानपैकी दर्शन घेतलं आणि आम्ही बसलेलो. तेवढ्या त्या ठिकाणी स्पीकर लागलं, त्या स्पीकरच्या तालावर छोटी वारकरी मुलगी छानपैकी डान्स करत होती, तुम्ही बघू शकताय. अतिशय सुंदर पद्धतीत मनसोक्त आनंद घेत होती. तिथे थोडे पाहुणे भेटले, तर पाहुण्यांबरोबर बोलण्यात वेळ गेलो. नंतर जेवण वाढू घेतली. काही मित्रांचे प्रश्न असतात कायम, काय रे आज खंय जोग गेलो, आज खंय पान टाकू गेलो. तर त्यांच्यासाठी एक सांगूचा उद्देश म्हणजे आज विश्वकर्मा जयंतीनिमित्त महाप्रसाद होतो या ठिकाणी, तो महाप्रसादाचा आस्वाद घेतलो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.